Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी अफसाना शेख. आपण पाहता Vishwa 24 News. दक्षिण सोलापूर युवक काँग्रेसच्या वादळ वाऱ्यात अग्निपथ योजनेविरुद्ध मशाल मोर्चा. दिनांक 17 जून 2022 रोजी भंडारकवठे गावात माननीय सुशीलकुमार शिंदे साहेब, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कार्याध्यक्षा प्रणितीताई शिंदे, शहराध्यक्ष प्रकाश काकावाले, जिल्हाध्यक्ष धवलसिंग दादा मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनात दक्षिण सोलापूर युवक काँग्रेसने मोदी सरकारच्या चुकीच्या धोरणाविरुद्ध आणि अग्निपथ योजनेविरुद्ध भव्य दिव्य मशाल मोर्चा काढला. युवक काँग्रेस अध्यक्ष महेश जोकारे व युवा नेते रोहित बिराजदार यांच्या नेतृत्वात युवक काँग्रेसच्या पदाधिकारी आणि युवकांनी वादळ वाऱ्यात आणि पावसात जंगी घोषणाबाजी आणि निदर्शने केली. यावेळी ज्येष्ठ नेते इक्बाल मुजावर, युवक काँग्रेस अध्यक्ष महेश जोकारे यांनी युवा नेते रोहित बिराजदार यांनी मोदी सरकारच्या चुकीच्या धोरणाविरोधात मुद्देसूद भाष्य केले. यासाठी महाराष्ट्र युवक काँग्रेस अध्यक्ष कुणाल दादा राऊत, उपाध्यक्ष शरण भैया पाटील, उपाध्यक्ष शिवराज मोरे, सरचिटणीस सुमित दादा भोसले, सरचिटणीस अकबर जागीरदार, चिटणीस प्रवीण जाधव यांचे विशेष सहकार्य लाभले. तर मोर्चेमध्ये हारून जमादार, ग्रामपंचायत सदस्य महासिद्ध कुंभार, ग्रामपंचायत सदस्य बुरहान मुजावर, ग्रामपंचायत सदस्य सोमन्ना बिराजदार, शैलेश बबलेश्वर सावकार, ज्येष्ठ नेते इक्बाल मुजावर, युवा नेते आकाश पुजारी, सद्दाम कोरबू, मळसिद्ध तुर्भे, नूतन संचालक किरण पाटील, दस्तगीर कोरबू, युवा नेते कामेश पाटील, युवा नेते जितू गावडे, सलीम कोरबू, शिव बबलेश्वर सावकार, सचिन विरदे, दिलीप वंजारी, रोहित चाबुकस्वार, दौलप्पा चाबुकस्वार व बहुसंख्य युवक उपस्थित होते. दक्षिण सोलापूर प्रतिनिधी अमोघसिद्ध कुद्रे.
भाजप सरकार, भाजप सरकार, राहुल गांधी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. या भाजप सरकारचं करायचं काय? या भाजप सरकारचं करायचं काय?
भारतीय जवान
जिंदाबाद जिंदाबाद.
या मोदी सरकारचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
या मोदी सरकारचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.